घेतली हडपी बसले वातावरी व, आली बाय दिंडी निघाले पंढरपुरी व.
एकदम एक नंबर, प्रत्येक तरुण पिढीने वारी केलीच पाहिजे.
पंढरीची वाट धरताना पूर्णपणे आता आपण दिवे घाटात पोहोचलो आहोत. कशा पद्धतीने वारकरी या सर्व दिवे घाटाचा आनंद घेताना दिसून येत आहेत. आपल्याबरोबर काही वारकरी भक्तगण आहेत की पंढरीच्या वाटेवरती चालताना दिसून येत आहेत. अक्षरशः पावलं चालती पंढरीची वाट यामध्ये आपण जाणून घेणार आहोत आज वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया. दिवे घाट चढताना हा अवघड घाट आहे आणि पहिलाच हा घाट मानला जातो आणि या पुणे जिल्ह्यातून पालखी आता पुढे सातारा जिल्ह्यात प्रस्थान करणार आहे. काय वारकरी मत व्यक्त करतायत तिथे त्यांच्याकडून जाणून घेऊ. माऊली नमस्कार, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही कुठलं गाव आणि कशा पद्धतीने किती वर्षाला वारी करताय?
10 वर्ष झाले वारी करतो मी. माझं गाव आदर्की बुद्रुक, तालुका फलटण, सातारा जिल्हा.
सातारा जिल्ह्यातले,
आम्ही 10 वर्ष झाले वारी करतोय. इतका आनंद मस्त वाटतो आणि वर्षभराचा शीण इथे वारीमध्ये निघून जातो.
काय आता आहे, पाऊस या वर्षी जास्त पडलाय, काय सांगाल विठ्ठलाच्या चरणी काय साकडे घालाल तुम्ही?
सर्वांना सुखी देव आणि सर्वांचं आहे असंच आशीर्वाद राहू दे माऊलींना, एवढीच प्रार्थना करतो.
माऊलींना आशीर्वाद मागतात हे. काय सांगाल माऊली, तुम्ही किती वर्ष झालं वारीत आहे आणि चालताय आता अवघड हा असा दिवे घाट, काय वाटतं तुम्हाला?
मी 25 ते 30 वर्ष झालं
वारी करताय?
वारी करते. मधले 4-5 वर्ष चुकले कोरोनामुळे आणि लहान मुलं गळ्यात होती तेव्हा. पण ईश्वरचरणी हीच प्रार्थना, सगळ्यांना सुखी समाधानी राहावं.
माऊली काय सांगाल, तुम्ही टाळ वाजवताय, अक्षरशः दिवे घाट तुम्ही तल्लीन झालाय, विठ्ठलाच्या चरणी लीन झाला, काय सांगाल तुम्ही हा दिवे घाट चढत असताना कोणता अनुभव तुम्हाला येतोय, काय व्यक्त कराल?
स्वर्गात गेल्याचा अनुभव होत आहे. मी विचार बी केला नव्हता मला होईल म्हणून, कारण घरीच भीती वाटत होती काय होतंय काय होतंय. इथं आले की एवढी एनर्जी आली, त्यांना एनर्जी आणली, त्याच्यामुळे आम्ही व्यवस्थित दर्शन होणार सगळ्यांचं.
माऊली काय सांगाल तुम्ही, दिवे घाट चढताय तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला विठ्ठलाच्या चरणी या विठ्ठलाच्या वाटेवरती पंढरीच्या वाटेवरती तुम्ही चाललाय आणि पुणे जिल्ह्यातून आता पालखी पुढे चालत चालत चालली आहे, काय सांगाल, हा अनुभव कसा आहे?
खूप अविस्मरणीय असा अनुभव आहे त्याच्यामध्ये आणि याची डोळ्याची जे आपण आनंद जो आहे त्याच्या आनंदाची अनुभूती घेत आहोत आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे आणि विठ्ठलाच्या जयघोषामध्ये दिंडी संतपणे पुढे चाललेले आहे, आनंदाला उधाण आलेलं आहे आणि सर्वजण आनंदात डुंबून निघालेले आहेत.
माऊली नमस्कार, काय किती वर्षे?
10 वर्षे.
10 वर्ष झालं वारी करताय, वय किती?
80 वर्ष.
80 वर्ष, 10 वर्ष वारी करताय. गुडघे दुखतात का आता दिवे घाटात या?
दुखतात ना.
दुखते ती. काय मग तुम्ही दिवे घाट का चढताय? दुखते गुडघे तर?
पण विठोबासाठी.
विठोबासाठी चढताय. बरं, तुमचं गाव कुठलं?
बीड.
बीड. बीडवर आलाय, आता आळंदीतनं तुम्ही निघालाय पंढरपूरच्या दिशेने. काय वाटतं तुम्हाला विठ्ठला?
आनंद, आनंद, आनंद,
आनंद. काय हे यांनी सांगितलं की आनंद व्यक्त करतात. थोडक्यात काय सांगाल तुम्हाला?
ही वारीच अशी वाट आहे की ती फक्त आनंदच देणारी आहे, कारण ह्यासारखा सुख सोहळाच कुठं नाही. आल्यानं संसारा एकतरी वारी करा असं प्रत्यक्ष पांडुरंगानं ज्ञानदेवानं सांगितलंय आणि तुकाराम महाराजांनी हेच सगळं सांगितलंय. आणि त्यामुळं हा जो सगळा परिसर आणि हे जे वारकरी आहेत हे फक्त आनंद घेण्याकरता आणि एक भोळी भक्ती श्रद्धा अर्पण करण्याकरता हे पंढरीच्या वाटेने चालत असतात.
पंढरीच्या वाटेत चालतात. यांनी सांगितलं श्रद्धा भावना आम्ही चालतोय पंढरीच्या वाटेत. दिवे घाट आहे, अवघड असा घाट आहे, पूर्ण चढ आहे या घाटाला. काय सांगाल माऊली तुम्ही?
आम्ही सगळ्या आनंदाच्या याने आम्ही वारी करत आहोत. आम्हाला काय वाटत नाही या वारीचं.
काय वाटत नाही. कुठलं गाव तुमचं?
मसला खुर्द, तालुका तुळजापूर, घाटाच्या खाली.
आपल्या बरोबर होती या दिवे घाटात आपण पंढरीच्या वाटेवरती काही भावी भक्तगणांच्या प्रतिक्रिया घेतल्या की कशा पद्धतीने या वाटेवरती चालत असताना त्यांना वाटतं अक्षरशः पंढरीच्या वाटेवरती पूर्णपणे तल्लीन होताना हे भाविक भक्तगण दिसून येत आहेत. आणि हा दिवे घाट अवघड असा दिवे घाट हा चढ आहे आणि चढात हे माऊली कशा पद्धतीने चढतात हे काय काय बोलायचंय तुम्हाला माऊली? काय म्हणताय?
धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्ह्यात आलाय. काय वाटतं तुम्हाला दिवे घाट चढताय?
आनंद आहे.
आनंद आहे. कुठलं म्हणजे आता वय किती तुमचं?
60.
कितवी वारी आहे?
नववी.
नववी वारी. 60. कुठलं म्हणजे आता वय किती तुमचं?
60.
कितवी वारी आहे?
नववी.
नववी वारी. 60 वय आहे तुमचं. काय माऊली काय सांगाल?
नाही नमस्कार, काही नाही, जीव घालतो वारीमध्ये येऊन आनंद घेतो एवढेच आहे. पांडुरंगाचे
आनंद घेतात असं यांनी सांगितलं. आपल्या बरोबर तरुण सुद्धा माऊली या दिवे घाटातून चढताना दिसून येत आहेत. काय मत करताय, कशा पद्धतीने तुम्ही या दिवे घाटात चढत असताना काय वाटतं तुम्हाला? तरुण व्यक्ती आता या तरुण पोरं या घाटात चढताना दिसून येतात मोठ्या प्रमाणात, काय सांगाल? ही तुमची पिढी, युवक पिढी, आपली पिढी ही अशी या मार्गाकडे वळली पाहिजे का? काय संदेश असेल तुमचा?
100% आली पाहिजे, कारण ह्यात जेवढी एनर्जी येते ना तेवढी एनर्जी कशातच नाही. आणि माझी पहिलीच वारी आहे, एक 3 वर्ष झालं वारी बघत होतो आम्ही. फर्स्ट टाइम वारी आलो पण थोडा पण दम लागत नाहीये, काहीच नाहीये, एकदम व्यवस्थित आमची वारी.
कुठलं गाव तुमचं?
आमचं इथं धाराशिव. मांडवा.
वारी पहिलीच आहे तुमची?
हा, पहिलीच वारी.
कसा अनुभव काय वाटतो या वारी?
एकदम एक नंबर. प्रत्येक तरुण पिढीने वारी केलीच पाहिजे.
तरुण पिढी वारी. काय सांगाल माऊली?
खूप खूप आनंद वाटतोय वारी करायला. आमची पण पहिलीच वारी आहे, भाऊ भाऊ आहेत आम्ही.
भाऊ भाऊ, अरे वा. भाऊ भाऊ.
आम्ही कोरेगावचे आहे तिथलेच. आमच्या इथे दरवेळेस ही दिंडी यायची. ह्यावेळेस म्हणलं कसा आनंद येतो ते बघायला.
आणि आमचे 2 आजी, 2 आजोबा आणि आम्ही 2 नातरुंड.
आनंद.
म्हणजे सगळी
सगळी पूर्ण फॅमिली, आम्ही पूर्ण फॅमिली येतात.
आजोबा तुम्ही नमस्कार. काय काय माऊली कसं वाटतंय?
एकदम आनंद वाटतंय.
दोन नातू आले,
नातू आले तर भाऊ भाऊ
आता पोरं गाडीत बिडीन ह्याकडे पळते ती, चैनीकडे जास्त पोरं वाढल्यात. काय वाटतंय हे पोरांकडे बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
मला आनंद वाटायला लागलाय. दोन्ही नातवंड बरोबर, भाऊ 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 बरोबर आहे, तर एकदम आनंद वाटायला लागला आणि त्रास काही बी नाही.
आमच्या आजी
या आजी.
म्हणत होते मी.
भारूड म्हणताय तुम्ही, मग म्हणा की एक भारूड. हा, म्हणा एक, हा. एक म्हणा, एक म्हणा, हा.
एक म्हणा, एक
म्हणा, म्हणा, म्हणा. एक म्हणा, एक म्हणा.
ती मला
हा, एक, हा, हा. आहो म्हणा, आहो म्हणा तुम्ही एक म्हणा.
घेतली हडपी बसले वातावरी व आणि बाय दिंडी निघाले पंढरपुरी व. घेतली हडपी बसले वातावरी व आणि बाय दिंडी निघाले पंढरपुरी व. पंढरपुरात माझे पिता, पंढरपुरात माझे पिता, त्यांचे नाव विठ्ठल सखा, त्यांचे नाव विठ्ठल सखा. घेतली हडपी बसले वाटावरी व आणि बाय निघाले पंढरपुरी व. घेतली हडपी बसले वाटावरी व आणि बाय दिंडी निघाले पंढरपुरी व. पंढरपुरात माझी आई, पंढरपुरात माझी आई, त्यांचं नाव रुक्मिणबाई, त्यांचं नाव रुक्मिणबाई. घेतली हडपी बसले वाटावरी आणि बाय दिंडी निघाले पंढरपुरी. घेतली हडपी बसले वाटावरी दिंडी निघाले पंढरपुरी.
मस्त मस्त भारूड. अक्षरशः अगदी एक नंबर भारूड झाला या दिवे घाटामध्ये. अक्षरशः या माऊलींनी भारूड म्हणून दाखवला आणि दिवे घाटाचे पंढरीच्या वाटेवरती दिवे घाट असताना या माऊली दिसून येत. राईट अँगल मुकुंदराज काकडे, दिवे घाट.